नमस्कार. अर्जुन आणि सायलीला खूप मोठा पुरावा मिळालेला असतो, कारण मधुभाऊंना सगळ्या गोष्टी लिहायची सवय असते. त्यामुळे विलासला येणारा पैसासुद्धा मधुभाऊंनी अगदी चोखपणे लिहिलेला असतो. त्यावेळेला मधुभाऊ अर्जुनला बोलतात, जावई बापू, पण आपल्याला या गोष्टीचा काय फायदा होणार आहे? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, यामुळे आपल्याला त्या महिपतचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणता येणार आहे. खरं सांगायचं तर मी जे जे पैसे दिलेत ते ते सगळे त्या महिपतनेच खाल्ले असणार. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, खरं सांगायचं तर मला आता या प्रकरणाचा छडा लावायचाच नाही, मला फक्त जेलमधून सुटायचं आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मधुभाऊ त्यासाठीच तर मी प्रयत्न करतोय. मधुभाऊ अहो जरा विचार करा, जर का या गोष्टीचा आपण नीट पुरावा म्हणून वापर केला तर कदाचित तो महिपत चांगलाच अडकेल आणि कदाचित सगळं काही नीट होईल. हे ऐकून मात्र मधुभाऊंना खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे सकाळी सकाळी कोर्टात सगळेजण हजर झालेले असतात. त्यावेळेला दामिनी अर्जुनला बोलते, काय अर्जुन सुभेदार, आज कोणता पुरावा सादर करणार आहेस? नाही तुला विचारलेलं बरं ना. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, काय आहे ना दामिनी देशमुख मॅडम, मी जो आज पुरावा सादर करणार आहे ना तो ऐकल्यानंतर तुमचे तर धाबेच दणाणतील, कदाचित तुम्ही या महिपतची केसच सोडून द्याल. हे ऐकून महिपत बोलतो, ए सुभेदार, जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतोस कोण रे तू स्वतःला? आणि तुला काय वाटलं आमच्या दामिनी देशमुख मॅडम एवढ्या सहजासहजी हार मानतील? अरे त्यांना हरण्याची सवयच नाही. तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, काय ना महिपत, तुझ्या दामिनी देशमुख मॅडमना हरण्याची सवय नसेलच कदाचित, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, यावेळेला दामिनी देशमुखचा सामना अर्जुन सुभेदारशी आहे. तेव्हा मात्र महिपत चांगलाच गप्प बसतो. इकडे केसला सुरुवात झालेली असते. त्यावेळेला जज साहेब अर्जुनला बोलतात, अर्जुन सुभेदार, तुमच्याकडे कोणता पुरावा आहे का? नाही, तुमच्याकडे जर का कोणता पुरावा असेल तर तुम्ही सादर करा. त्यावेळेला लगेच दामिनी देशमुख मॅडम बोलतात, जज साहेब, खरं तर यांच्याकडे कोणताच पुरावा नाही, म्हणून तर यांची बोलती बंद झाली ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन सुभेदार बोलतो, काय ना दामिनी देशमुख मॅडम, तुम्ही मला विचारल्याशिवाय कसं काय विचार करू शकता? खरं सांगायचं तर जरा विचार करा तुमच्या वागण्याचा. मुळात तुमचं हे वागणंच मला पटत नाही. काय आहे ना, तुम्ही माझा विचार करूच नका दामिनी देशमुख मॅडम, तुम्ही स्वतःचा विचार करा, कारण तुमचं वागणं कितपत योग्य आहे ते स्वतःच्या मनाला विचारा.
काय आहे ना, माझ्याकडे पुरावे आहेत की नाही हे तुम्ही मला विचारल्याशिवाय किंवा मी सादर केल्याशिवाय तुम्ही कसे काय बोलू शकता? तेव्हा मात्र दामिनी देशमुख मॅडम बोलते, अच्छा म्हणजे तुमच्याकडे आता कोणता पुरावा आहे? नाही, तुम्ही तर मुद्दामून काही ना काहीतरी सादरच करता. त्यावेळेला अर्जुन बोलतो, काय आहे ना दामिनी देशमुख मॅडम, मुद्दामून कोणतेच पुरावे मी सादर करत नाही आणि जे काही पुरावे देतो त्याचं स्पष्टीकरण दिल्याशिवाय हा अर्जुन सुभेदार राहत नाही. प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण देऊनच मी पुरावे सादर करतोय, त्यामुळे उगाचच माझ्यावरती कोणतेही आरोप करू नका. तेव्हा मात्र दामिनीची बोलतीच बंद होते आणि दामिनी काहीच बोलत नाही. शेवटी अर्जुनने महिपतला विटनेस बॉक्समध्ये बोलावलेलं असतं. महिपत तिथे आल्यानंतर अर्जुन महिपतला बोलतो, काय आहे ना महिपत शिखरे, खरं सांगायचं तर मधुभाऊंना एक गोष्ट माहिती होती. जे जे मधुभाऊ पैसे द्यायचे विलासला त्याची पूर्णपणे लिहिलेली एक डायरी आहे आणि त्याचनुसार महिपत विलासला पैसे दिले जायचे होते. त्यावेळेला लगेच महिपत बोलतो, एक मिनिट, याचा संबंध माझ्याशी काय? तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलते, याचा संबंध तुझ्याशी नाही तर कोणाशी आहे? अरे तुझ्याशीच तर असणार ना. आता विलासला पैसे दिले जात होते म्हणजे विलास तर तुझाच माणूस आणि विलास तुझाच माणूस म्हटल्यावरती तूच पैसे खायचास, बरोबर ना महिपत, की तू कोणाला तरी पैसे द्यायचास? तेव्हा मात्र महिपत बोलतो, अहो अर्जुन सुभेदार साहेब काय बोलताय तुम्ही, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नका. माझ्यावरती आरोप करताना जरा विचार करा आणि तसंही मला या गोष्टीचा त्रासच होतोय. खरं सांगायचं तर तुला जे काही बोलायचं आहे ना ते नीट बोल महिपत शिखरे, कारण तू तर हे पैसे खायचासच. जर का तू हे पैसे खायचाच नाहीस तर विलासच्या हातात आलेले पैसे जायचे कुठे? मला खरं खरं सांग महिपत शिखरे, तूच हे पैसे घ्यायचास ना की घेऊन सुद्धा नाही बोलतोस? तेव्हा मात्र महिपत गोंधळतो आणि पटकन बोलतो, हो हो मीच घ्यायचो पैसे. तेव्हा मात्र दामिनी डोक्याला हात मारते आणि बोलते, वाट लागली, हा महिपत सुद्धा पचकला, आता काय करावं तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर आता मला समजतच नाही की कसं आणि कसं सिद्ध करायचं. तेवढ्यात मात्र अर्जुन जज साहेबांना बोलतात, जज साहेब प्लीज प्लीज नोट करा, महिपत शिखरेने स्वतःच्या तोंडाने कबूल केलंय विलासला दिले जाणारे पैसे हा महिपत शिखरेच घ्यायचा. जर का महिपत शिखरे पैसे घ्यायचा तर मुळात त्याला आश्रम का पाहिजे होता? तेव्हा मात्र महिपत बोलता, हो अर्जुन सुभेदार साहेब तुम्ही काय बोलताय? अहो उगाचच तुम्ही माझ्यावरती प्रश्नांचा भडीमार करताय आणि माझ्याकडून सत्य वधून घेण्याचा प्रयत्न करताय. प्लीज असं नका ना करू, खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय त्रास. तेव्हा मात्र महिपत चांगलाच गांगरलेला असतो, त्याला काय बोलावं तेच कळत नसतं आणि महिपत मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मला कोणत्याच गोष्टीमध्ये लक्षच घालायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे सगळं काही नीटच झालं पाहिजे आणि लवकरात लवकर या महिपत शिकरेला शिक्षाही झालीच पाहिजे. कारण महिपत शिकरे पैसे घ्यायचा म्हणजे नक्कीच या सर्व गोष्टीमध्ये महिपत शिकरे सामील होताच. तेव्हा मात्र दामिनी देशमुख बोलते, एक मिनिट, विलासकडून पैसे घ्यायचा म्हणजे महिपत शिकरे या केसमध्ये सामील होता असं होत नाही. तुम्ही प्लीज त्याच्यावरती असे आरोप करू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी दामिनी देशमुख बोलते, कळतंय का अर्जुन सुभेदार साहेब मी काय बोलते ते? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, एक मिनिट दामिनी देशमुख मॅडम, तुम्ही काय बोलताय त्या गोष्टीचा तुम्ही विचार करा. खरं सांगायचं तर महिपत शिकरे विलासजवळून पैसे घ्यायचा म्हटल्यावरती विलास आणि महिपत शिकरे हे एकमेकांशी हातमिळवणी करूनच होते ना. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये काहीच राहिलं नाही. तेव्हा लगेच महिपत बोलतो, नाही हो साहेब, असं काहीच नाही. जज साहेब, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काही केल्या त्या माणसाशी हात मिळवणी केलीच नव्हती. तेव्हा लगेच अर्जुन सुभेदार म्हणतो, हो अरे काय बोलतोयस तू महिपत, अरे जरा विचार तरी कर. तू जर का त्या माणसाशी हात मिळवणी केलीच नव्हतीस तर मुळात तो माणूस प्रत्येक वेळेला तुला भेटायला काय यायचा? तेव्हा मात्र महिपतला काय बोलावं तेच कळत नसतं. महिपत चांगलाच गांगरलेला असतो. त्यावेळेला अर्जुन मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला सगळ्याच गोष्टी कळून चुकल्यात. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही. त्यावेळेला मात्र महिपत चांगलाच गांगरलेला असतो आणि त्याला काय करावं तेच कळत नसतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता महिपतच्या तोंडातून निघालेलं सत्य जज साहेब ग्राह्य धरतील का आणि खरोखर महिपतला शिक्षा होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.